ज्यांना भारत देशाच्या पातळीवरला राष्ट्रीय पुरस्कार एक लाख रुपये आयोजन ज्यांनी केलं ते अभिमानजी खरसाडे, त्यांचे पिताश्री आणि आपण सर्वजण उपस्थित. येन बद्धो बळीराजा असं म्हटलं जातं की ज्या गोष्टीमुळे बळीराजाला बंधनात पडावं लागलं त्या गोष्टींचा विचार आपण करणं आज काळाची गरज आहे. आता जग आणि काळ तर इतक्या गतीनं आणि झपाट्यानं बदलतंय की टेक्नॉलॉजी एवढे सगळे साधनं आपल्या पुढे उपलब्ध करते. आता बऱ्याचदा आपण ग्रामीणमध्ये असल्यामुळे सगळ्यांना त्याचा परिचय नसेल, वापरत नसाल, पण काही काही मोबाईलवर किंवा इतर साधनांमुळे क्रांती झाली. आज कोणाला काही माहित नाही म्हणायला संधी नाही. अगदी लहान लेकरापासून म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांना सर्व माहिती किंवा माहितीचा स्रोत उपलब्ध आहे, बरोबर. मोबाईल एक झाला की साधारण त्याला जे पाहिजे ते. पूर्वी अलिबाबाच्या गुहेमध्ये चाळीस चोर अडकले आणि ते उघडत नव्हतं दार, म्हणून त्यांनी जी की वापरली की तिळा उघड तांदुळा उघड. परंतु आता मोबाईल पुढे आपण नुसतं त्या गुगलला किंवा इतर जे ऍप्स आहेत त्यांना काहीतरी मागणी केली की मला शेतातल्या पिकाबद्दल माहिती पाहिजे, त्याच्या कीट रोगाबद्दल माहिती पाहिजे, औषधाबद्दल पाहिजे, किंवा मुलांवर संस्कार कसे करावेत याबद्दल पाहिजे, किंवा ऐतिहासिक व्यक्तींबद्दल पाहिजे, किंवा व्यापाराबद्दल पाहिजे, किंवा राजकारणाबद्दल पाहिजे, किंवा तत्वज्ञानाबद्दल पाहिजे, किंवा मानसशास्त्राबद्दल पाहिजे, किंवा माझ्या आरोग्याबद्दल पाहिजे, माझी कंबर दुखते, डोळे दुखते, पाठ दुखतं, काय दुखतं, ही सगळ्या प्रकारची माहिती आज कल्पवृक्षाप्रमाणे चिंतामणीप्रमाणे आज तंत्रज्ञानानं आपल्याला उपलब्ध केली आहे. मग आज काय नाही, आज सगळं उपलब्ध आहे, पण मनशांती नाही, समाधान नाही, सुख नाही, या गोष्टी दिसत आहेत. खायला प्यायला भरपूर आहे, कपडा लत्ता भरपूर आहे, पूर्वीसारखी आता उघडं राहायची किंवा लंगोटी घालायची वेळ कोणावर नाही, किंवा उपाशी राहायची वेळ अगदी भिकाऱ्याला सुद्धा नाही आहे. पण या आज आपण पाहतोय की खेड्यात तरी बरं आहे थोडंसं, किंवा शहरांमध्ये, खेड्यातही अनेक ठिकाणी ते दिसतं की एकमेकांमध्ये सुसंवाद नाही, कारण टेक्नॉलॉजीने एका बाजूनं साधनं उपलब्ध करून दिली, पण दुसऱ्या बाजूनं माणसापासून माणूस दुरावत नेला. खरं तर जे दोन सहचारी असतात, नवरा आणि बायको, त्यांना सुद्धा कधी कधी असे भाव मनामध्ये माझं तुझ्या वाचून काही अडत नाही, भावा वाचून, आईबापा वाचून किंवा इतरां वाचून आडल नडल हे सोडून देऊ, पण इतकं विकोपाला हे सगळं गेलेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पुराणातले संदर्भ सुद्धा आपल्याला घेऊन, कारण बळीराजाची कथा आपण भागवत पुराणातून किंवा इतर पुराणातून ऐकतो तशी तशीच घडलेली नाही.
तशी तशीच घडलेली नाही. त्याच्या माठी पाठीमागं खूप मोठं राजकारण आणि सगळी सत्ता, ज्ञानसत्ता, प्रसार माध्यम सत्ता हे सगळी विशिष्ट वर्गाच्या हाती असल्यामुळं त्यांनी पाहिजे तसं स्वरूप दिलं. तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले हे आपण सगळेच जण मानतो, पण गेले का हा खरा प्रश्न आहे. तसं बळीराजाला वामनानं पाताळात घातलं, पाताळात कशाचं, स्वर्गात पाठवून दिलं, आणि तेही प्रचंड जनसमुदायाच्या मध्ये. बळीराजा दाता आहे, तो मागेल तो सर्वांना देतो, कोणालाही विनमुख पाठवत नाही आणि हा आपल्याला आटोपत नाही, याचा तर काटा काढला पाहिजे. आणि यास्तव वामन आणि त्याच्या झुंडशाहीनं मोठ्याचा मोठा जत्था याचकाचं, भिकाऱ्यांचं रूप घेतलं, रूप याचकाचं घेतलं आणि बळीराजाच्या दरबारात या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी दान मागण्यासाठी गेले. आणि दान मागायला आल्यानंतर बळीराजा मनातून उदार आहे, समविभागी आहे तो, आपल्या राज्यामध्ये उत्पन्न झालेलं सगळ्या प्रजेला वाटून देणारा, सर्वांची सोय पाहणारा आणि ज्याच्या राज्यामध्ये दुःख नावाचं चीज नव्हती असा तो राजा. पण आमच्या संस्कृतीने त्याला राक्षस ठरवलं, दानव ठरवलं आणि कलंकित इतिहास आपल्या पुढे मांडला गेला. आणि मग त्या वामनानं सगळी दानं, ही तीन पावलं, अमुक तमुक सगळं थोतांड रचलेल्या कथा. वास्तविक पाहता त्या भर सभेमध्ये बळीराजा निशस्त्र होता, कारण तो दान देत होता आणि स्वतःच्या महलामध्ये अशा प्रसंगामध्ये ते घात होईल याची पुसटशी कल्पनाही त्याला नव्हती की. आणि अशा वेळेला त्या वामनाने त्या बळीचा खून भर सभेमध्ये केला आणि त्याला पाताळात गाडलं, विष्णूने वर दिला, अमुक दिला, हे हे सगळे होता. आता ही इतिहास काळातली घटना, त्यावेळेला तुम्ही नव्हता, मी नव्हतो, कोणी नव्हतो, पण पुराव्यानिशी सिद्ध झालेली असल्यामुळं आज ते आपण इथं मांडू शकतो. माझ्याकडे एक छोटंसं पुस्तक हे पनवेल येथील दादा महाराज पाटील यांनी प्रसिद्ध केलेलं हे पुस्तक मी इथे वाचनालयाला देईल. बळीराजाची पूजा पोथी, कारण आम्हाला कुठंतरी पूजा केल्याशिवाय, पोथी केल्याशिवाय, मंत्र म्हटल्याशिवाय समाधान वाटत नाही. पण आधुनिक आणि मराठी भाषेत पूर्ण संस्कृत टाळून पूर्ण मराठी भाषामध्ये बळीराजाचा काव्यात्मक थोडासा इतिहास काय घडलं आणि त्याच्या जोडीला बळीराजाची पूजा कशी करावी, त्याच्या जोडीला आमच्या घरामध्ये वेगवेगळ्या वेळी असणारे खंडोबा, ज्योतिबा, भैरोबा हे खरे तर रक्षक देवता होत्या, ह्या रक्षक देवता होत्या. आणि ते धनाचं, गाई गोपालांचं, शेतीचं, शेतकऱ्यांचं, रयतेचं, प्रजेचं, गोरगरिबांचं, सगळ्यांचं रक्षण करत होते. परंतु संस्कृतीने त्यांना रक्षकाच्या ऐवजी राक्षस ठरवलं.
रक्षकच्या ऐवजी राक्षस ठरवलं आणि आपला वरचष्मा निर्माण करण्यासाठी सगळा धादांत खोटा इतिहास माहोल सगळा आकाशभर जगभर पसरविला. आणि त्यामुळं आज जी कामना केली जाते इडापिडा जावो आणि बळीचं राज्य, इडापिडा ह्या राक्षसीनी दोन रयतेला त्रास देणाऱ्या वगैरे होत्या असं मानलं जातं. इडापिडा नांगूर या नाड्या शरीरामध्ये आहेत हेही विदित आहे. परंतु खऱ्या अर्थानं एखाद्या गोष्टीचं परिवर्तन करायचं असेल तर आमच्या डोक्यात आमचा विचार आणि आमच्या शरीरावर आमचंच डोकं असलं पाहिजे, हे साळुंके सरांनी सांगितलं. आणि मग खरं तर आपण सगळे प्रौढ आहेत, परंतु तरुण आणि लहान मुलांवर हे संस्कार होणं खूप महत्वाचे आणि ते संस्कार घडले जावेत म्हणून साठी आमचे अभिमानजी, त्यांचा सगळा परिवार, त्यांचे वडील हे सगळे धडपडत आहेत आणि ते कृतीयुक्त धडपड त्यांची, म्हणजे नुसतं बोलण्याचे भाषणाचे नव्हे तर एखादी छोटी कृती छोटी असली तरी तिचा अर्थ मात्र व्यापक असतो. जसं संत ज्ञानेश्वरांनी म्हटलं, जैसे दीप कळिका धाकुटी परी बहु तेजा ते प्रकट, तैसे सद्बुद्धी हे ते कोटी म्हणोच नाही. दिव्याची ज्योत छोटीशी असेल पण तिचा उजेड मात्र पवित्रतम असतो आणि अंधारावर मात करणारा असतो. तसं सत्कार्य करणारा माणसाचं कार्य छोटं जरी असलं तरी ते सर्वांना आनंद देणार आणि खूप मोठं असतं. आणि म्हणून ह्या कार्याला शुभेच्छा आहेत. खरं तर आपण सगळे जर ज्ञानी अनुभवी आणि संसाराचे चटके सगळे भोगलेले आहात, त्यामुळे इथं काही भाषण करून खूप मोठं काही सांगावं असा काही गरज नाही. आणि त्यामुळं ही बळीपूजनाची प्रथा कोणीतरी पुढे येऊन, कारण आता सरांनी मगाशी सांगितलं की आमच्या गावातून ही प्रथा सुरू झाली नवी दीपावलीच्या बळीपूजनाची आणि गुढीपाडव्याच्या शिवगुढी लावण्याची म्हणजे भगवाध्वज लावण्याची प्रथा. तसं हे गाव भाग्यवान किंवा महाराष्ट्रालाच नव्हे तर तमाम जगताला दिशा देणारं ठरणार आहे आणि ते ठरलेलंही आहे आणि पुढे ठरेल. तर या समर्थ वाचनालयाच्या वतीनं आणि खरसाडे परिवाराने तुम्ही सर्वजण गावकरी यांच्या वतीनं हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला याबद्दल आमच्या सेवा संघाच्या वतीनं आणि महाराजांच्या वतीनं आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. हे कार्य भविष्यात पुढं चालत राहतं, छोटं का असत नाही पण खूप महत्वाचं असतं. आणि म्हणून सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्. हा संस्कृत श्लोक संपूर्ण बळीराजाच्या विचारांची प्रेरणा देतो. सगळेजण सुखी असावेत. सर्वे सुखिनः सन्तु, काय सर, सगळेजण सुखी असावे. सुख सप्तसुखांच्या माध्यमातून मांडलं जातं. सर्वे संतु निरामया, निरामय आमय म्हणजे रोग.
जाऊ जाऊ आता थोडं राहिले आता.
सगळेजण निरोगी असावेत, नुसतं सुख मिळणार नाही. त्याचं कंबर दुखतंय, पोट दुखतंय, गळा दुखतंय, डोळा दुखतंय तर तो आनंदी असणार नाही. म्हणून पहिले निरोगी असावे, स्ट्रॉंग बॉडी असली पाहिजे, माइंड स्ट्रॉंग असलं पाहिजे, त्यासाठी हे महत्वाचं.
बरं बरं, पाणी पी.
आणि मग सर्वे भद्राणी पश्यंतु, संस्कृतचा श्लोक असला तरी बळीराजाचं कर्तृत्व त्यातून आहे.
नको काय महाराज सांगते आहे का?
भद्र म्हणजे कल्याण, भद्र याचा अर्थ आहे कल्याण, सगळ्यांचं कल्याण हो हो ही इच्छा बळीराजाने.
जाऊ नाही ते काय केल्याशी जाऊ जाऊ.
आणि स्वतःच्या आता लौकिक अर्थानं जे आपण ऐकलं आतापर्यंत की ज्यानं तीन पावलं जमीन दिली, चौथा पाऊल ठेवायला जागा नव्हती तर स्वतःचं मस्तक दिलं, असं जे मानलं जातं, तर सत्कार्यासाठी आणि समाज परिवर्तनासाठी सर्व माणसं सुखी व्हावी, सर्व माणसं आरोग्य संपन्न व्हावी, ज्ञानी व्हावी, सगळ्यात महत्वाचं ज्ञानी व्हावी.
टोपी घे टोपी.
आणि ते ज्ञानी झालेलं मस्तक कोणापुढे नतमस्तक होत नसतं. म्हणून ज्ञानाचा हा वसा घेऊन बळीराजाच्या साक्षीनं आपण पुढे जाऊया. आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.